नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 5 दिवसाचा 17, 18, 19, 20 आणि 21 ऑगस्ट 2024 या तारखेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा जोर, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. तर 17, 18, 19, 20 आणि 21 ऑगस्ट या तारखेपासून वातावरणामध्ये जबरदस्त बदल होत आहे. तर हा बदल अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे मालदीव, मिनिकॉय आणि केरळ कर्नाटकच्या किनारपट्टीच्या आसपासच्या भागामध्ये या वाऱ्याच्या प्रभावामुळे तीव्र वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय होत आहे. तसे भुवनेश्वर, धनबाद, कोरबा या भागातही तीव्र वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय होत आहे. तर या दोन्ही स्थितीचा परिणाम 17, 18, 19, 20 आणि 21 ऑगस्ट या तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात काही भागात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पाऊस, तर काही भागामध्ये मध्यम जोरदार, काही भागात हलका पाऊस देखील, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज दक्षिण आणि पूर्व भारतासह महाराष्ट्रात देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा 17, 18, 19, 20 आणि 21 ऑगस्ट या 5 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची शक्यता आहे. केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. हैदराबाद, रामगुंडमलाही बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. तर ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून त्याचबरोबर महाराष्ट्रात देखील या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया.
तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा या तारखेला सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोणा, बेडशी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, रानाकुंडे, खानापूर, निटूर, गोंजी या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर बेडशी, कानाकुंबी, गवाली, वालपोई, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, साईगाव, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. किनारपट्टीकडे मडगाव, वास्कोदगामा, पणजी, मापासा, बिचोलियम, अल्डोणा, अरोस, वेंगुर्ला, महापण, कुडाल या भागातही तुफान पावसाचा अंदाज या तारखेला बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पोटेगाव, कणकवली, वायगणी, पुईकासल तुफान पावसाचा अंदाज राहील. महापन, मालवण, वायगणी, पुईकासल इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मुसळधार पावसाचा अंदाज हा रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे असून पश्चिम भागामध्ये कोल्हापूर जिल्ह्याच्या पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा तुफान पावसाचा अंदाज राहील. राजापूर, पटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूर, कोकरूड, परोळा, संगरूळ, कोल्हापूर, ज्योतिबिल, किनी, कोडाली, अष्टा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, मुरगुड, निपाणी, राधानगरी, बिद्री, गारगोटी, कापसीलाई बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. आजरा, नेसारी, अड्डाला इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. मालदाटी, चिकोडी, रायगड, हिडकललाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. शिरगोपी, कुडाची, मंगसुळी, सांगली, मालगाव, देसिंग, धागलपूर, बिलर, जत या भागातही बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूर, कानामडीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. सातारा जिल्ह्याकडे अष्टा, तासगाव, रामपूर, पलूस, नरसिंहपूर, मेढा, उडाले जोरदार पावसाचा अंदाज आहे. कराड, कडेगाव, विटा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्यामध्ये मायणी, पुसेवली, औंध, वडूज, रहिमतपूर, सातारा, कोरेगावला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. निंदाल, देववाडी, बराट, शिंगणापूरलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. देवरा, मोल, आदराकीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदल, फलटण, बारामती, लुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर सातारा जिल्ह्यामध्ये कोयना, पटण, आरवाडे, सरवाट, उसटफोट मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे संगमेश्वर, माखजन, सरवडा, लोटे, चिपळूण जोरदार पावसाचा अंदाज राहील. हेदवी, मारगाव, तांबे, गुहागर, धागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनघरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाई, रावडी, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावला बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. खंडाळा, लोणात, नांदल, फलटण, बारामती मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज उत्तर भागामध्ये भिगवण, केटुरबे रोड, करमाळा, कोंडे, सेसेस, परांडा, वांगी, केरण, कुरवाडी तुफान पावसाचा अंदाज राहील. बेंबले, टेंभुर्णी, करकंब, शेतपल, अंगार, मोल या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे.
अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, पिवली, महूद बुद्रुक, म्हसवड, दिघाचीलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडे, घेरडी, चिनके, सांगोळे इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरुळ, बेलाटी, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोर, तुगाव, उच्चनम, घोटाला, नलदुर्ग, होटी इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. वडोला, तांदवडी, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई तुफान पावसाचा अंदाजा. बहुतांश ठिकाण अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाजा. कडेगाव, दौंड, श्रीगोंदा, कर्जत, कुलधरण, राशीनला जोरदार स्वरूपात राहील. जळगाव, मिरजगाव, जामखेड, कडाष्टीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच श्रीगोंदा, पडेगाव, दौंड, पारेगाव सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, पारणे, सुपे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पातर्डी, जांभळीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. भालवणी, टाकळी, आले या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनगरवाडी, शिरळ, माका, भक्तापूर, दहिगावने, बनास निवासा जोरदार स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर मध्यम स्वरूपात राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, बनास निवासा, श्रीरामपूर तालुका बनलाई मध्यम स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, वावी, जवळके मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे पुणे जिल्ह्याकडे उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाजा. खोटाले, गरवाडी, जुन्नर, ओतूरला मध्यम स्वरूपात राहील. आले आणि टाकळी डोकेश्वर इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. वाडा मंसालाई मध्यम स्वरूपात राहील. खेड, पाबल, मलठण, कवठे मध्यम पावसाचा अंदाज आहे. चाकण, शिंदे, आळंदी, पुणे, लोणी काळभोर, वाघोलीलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. शिरूर, मठ, नार्वे, पारेगाव सुद्रुक, राऊ, कडेगाव, दौंडला मुसळधार स्वरूपात राहील. लोणी काळभोर, सासवड, जेजुरी, मारगावलाही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात जोर वाढलेला असून विहाले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, अंबे, कळवण मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेनला मध्यम स्वरूपात राहील. शिरवळ, कोपरी, कसमात, कर्जत, कुसल, पेठ, नरेल इकडे मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. घाटमाथ्याकडे जोर जास्त राहील. शिवाले, वैशाखरे, सम्राट, गुंडा तसेच करडी, इगतपुरी, खोडाला या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. वसई विरार, उमरपाडा, पिलवी, सपाले, गोडमाल, पालघर, विसर, पनेगाव, कासाकरोड मध्यम पावसाचा अंदाज राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम पावसाचा अंदाज आहे. लाडाची अर्जुन शेवगा मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक, देवळी, नागपूर, मालसाखरे, निफाड मध्यम पावसाचा अंदाज राहील. वाडीवरे, मुंडगाव, तिरडे, डुबरे, नांदूर शिंगोटे, समशेरपूर, अकोला, संगमनेर मध्यम स्वरूपात राहील. आणि मंजूर, येवला, कुसमाडी, ममदापूर, बारम, लासलगाव, पाटोदा, निफाड या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. वणी, डडांबे, चांदवड, देवळा, कळवण, ओझरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. सौदाने, मालेगाव, मालगाव, अंजंगला मध्यम हलका राहील. सटाणा, औटी, नामपूर, चिंचवे, निमशेवडी, अंचाले, साक्री, बॅट, पिंपळणे, चोरवड मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे देवी, दुसाने, अंचाले, टिटाणे, विसरवाडी, नवापूर, कोकसाने मध्यम स्वरूपात राहील.
रणाला, धोंडाईचा, शहादा, तलोडा, अक्कलकुवा मध्यम पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये शहादा, असोल, बरोळा आणि खेटिया मध्यम स्वरूपात राहील. बुडकी, सांगवी, सुले, भालाणे, शिरपूर, घोडी, साले, सत्रसेन, भालवाडी, वाजीपूर मध्यम स्वरूपात राहील. चिमठाणे, नांद्राणे, जापुरी, जालोड इकडे मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, आर्वी, बोकडोड इकडे मध्यम पावसाचा अंदाज धुळे जिल्ह्यात राहील. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, रावेर पोलीस स्टेशन मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही मध्यम स्वरूपात राहील. मुडगाव, पुजरा, पाऊस जामनेलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मेहुंबे, चाळीसगाव, साईगवन, मालगाव, नांदराणे मध्यम स्वरूपात राहील. नांदगाव, तालवड, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगड, अलगुफा, देवगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. तालवड, ममदापूर, बारम, वैजापूर, गंगापूरला जोरदार स्वरूपात राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, कासूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण, हंसापूर, अमरापूर, भालमटाकली या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, गोलापांगरी, जालना, बदनापूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. देऊळगाव राजा, दाभाडी, हंसाबाद, सम्राटनगर, अनवा, अजंठा इकडे मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. बीड, गेवराई आणि भालमटाकली, हंसापूर, जांभळी, भालगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गेवराईलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसल, सोनपेठ इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. बीड, करकंब, अमळनेरलाही जोरदार स्वरूपात राहील. एलम, चौसाळा आणि धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसागाव, अहमदपूर या बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे बीडच्या या भागात राहील. धाराशिवच्या भागातही जोर जास्त राहील. कळंब, मासात, तारखेट, बोंब, पात्रूडकडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, वैरभंग, पानेगाव, बार्शी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नलदुर्ग, होर्टी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे बाटंची, किल्लर्णी, निलंगणा अतिवृष्टीचा जोर राहील. खिंतोट, औसा, भाडा, कोंड, मुरुड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, उणजुक, श्रंतपाल या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. उदगीर, मोरकी, रावणकोळा, हाणेगाव, जाकाल, भाटंजी, किल्लर्णी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. देगलूर, रोदर इकडे जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जंतूरलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीलाही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, नांदेड वाघाला, मुखेड, भोकर, पेठुंबरी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. आणि उत्तर पूर्व भागामध्ये तमसा, हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. इंदापूर, महागावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे.
वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रिताळ, मालेगाव जोरदार स्वरूपात राहील. मंगरुळपीर, करजना, खेडा, परतूर, महसूल जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगवलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवल, बुलढाणा, मोटाला, पिंपरी गावली, मलकापूर, दिघी, नांदुर्णा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बुलढाणा जिल्ह्याच्या या भागात राहील. अकोला जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा अकोट, हिरवाखेड, टेलरा, आलेवाडी जोरदार स्वरूपात राहील. जळगाव जामोद, पलसी, मासराखेड, अंद्रुणा, पाथर्डा आणि नांदुर्णा, शेवगावला मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मुंजू, आळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगावला मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सुजी, आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, चिखलदरा, चालधारणेलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, मोझारी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, देवळी, कोल्हापूर इकडे मुसळधार स्वरूपात राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्यात आर्वी, वडणा, लाडगड, धामणगाव, जामणी, बुरीकोकाटे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वर्धा, देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडके, पुणे इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. कलाम, जामोडा, राळेगाव, दुर्गपिंपरी, मोहोडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, महागाव, मावलाई मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पठाणबोरी, निमगुडा, अहमदाबादलाही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे वणी, कायर, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरकपके, चिमूर, ब्रह्मपुरी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण भागात बदलापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूरलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्यामध्ये आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, भामरागड, पासेवाडा, सुंदरा अतिवृष्टीचा जोर या भागात या तारखेला बघायला मिळणार आहे. गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, गोट, मुलसावली, गडचिरोली, वलनी, सिंदवाई, चिरमुरा, नाटेचौक, धनोरा, मालवेरा, कुरखेडा, बलिटोला, दिगोरी, देसिंग, किमटीमेदा या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर जबरदस्त गडचिरोली जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा चिंचघर, देवरी आणि चिंचोला, डोंगरगडलाही अतिवृष्टीचा जोर राहील. साखरीटोळा, आमगाव, गोरेगाव, तुमसर, टिळा, सांगझरी, रांजगाव, निपाणी, डोंगरी, बालाघाट, वारासिवनी या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर जबरदस्त गोंदिया जिल्ह्यात राहील. भंडारा जिल्ह्यातही अतिवृष्टीचा जोर राहील. लखनी, साकोली, संग्रहणी, अडेल, गोतंगाव, उमरेड, पावनी, भिवापूर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. भंडारा जिल्ह्यात पावसाचा अंदाजा भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, वनेरा, घोटी, कामठी, पारशिवनी अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. नागपूर जिल्ह्यात नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमळेश्वर, उमरी, सावनेर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये बोरीकोकाटे, टुतीवडा, कोडाली, काटोल, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तर तुळजापूर, बारबडी, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज वर्धा जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.